की महाराष्ट्राची जनता काही सहन करेल, पण महाराष्ट्राची जनता दिल्ली समोर झुकणार नाही. महाराष्ट्राची जनता विश्वासघात सहन करणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीचा विश्वासघात केला, कोपच्यात घेतात कोपच्यात. जे लोक काय बोलले ते एकनाथ शिंदे म्हणाले इंटरव्ह्यू मध्ये, एका एका माणसाला इंटरव्ह्यू देतात, हिंमत नाहीये पत्रकार परिषदेला सामोरे जायची. इंटरव्ह्यू मध्ये कुणाला म्हणाले, साहिल जोशीला कुणाला तरी म्हणाले की अरे म्हणे आम्ही काय फेसबुकवर सरकार चालवतो का? हो. अरे कॉप्या करून पास झालात का रे? कॉप्या करून पास झालात का? अरे कोविडच्या काळामध्ये माणसाला माणसाशी संपर्क करायचा नाही हीच प्रधान अट होती की संपर्क नाही करायचा, आयसोलेशनने सगळी माहिती पोहोचवायची. अरे पण कोविडच्या काळामध्ये जेवढं चांगलं काम उद्धव साहेबांनी केलं त्या कामाचं फक्त महाराष्ट्राने नाही, भारताने नाही, जगात जगात जागतिक स्तरावरच्या जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं की जगातलं सगळ्यात चांगलं काम हे भारतातल्या महाराष्ट्रात सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी केलं. तुम्ही सांगितलं, तुम्ही बोलायचं. अरे तुमची हिंमत आहे का पत्रकारांच्या समोर यायची? मोदीजी, मला 9 अशा पत्रकार परिषदा सांगा की ज्या तुम्ही ठामपणे घेतल्या आहेत. 9 पत्रकार परिषदा सांगाव्या. एका एका माणसाला बोलवतात, आओ मैं तुम्हें इंटरव्यू देता हूँ, आओ. और कौन इंटरव्यू लेगा? इधर उनकी लाडली बेटी बहन क्या है वो ओम अंजना, या फिर कौन इंटरव्यू लेगा? अक्षय कुमार. आणि विश्वगुरुला प्रश्न किती अवघड विचारतात, बापरे केवढा अवघड प्रश्न विश्वगुरुला. मोदी जी ये बताइए कि आप आम काट कर खाते हैं कि चूस कर खाते हैं? शायला काय प्रश्न आहे हो. अहो UPSC ला सुद्धा एवढा अवघड प्रश्न विचारत नाही. मोदी जी ये बताइए कि आप आम काट कर खाते हो कि चूस कर खाते हो? मोदी जी हिंमत असेल ना 56 इंचच्या सीन्यामध्ये तर कधी 100-150 पत्रकारांच्या समोर येऊन पत्रकार परिषदेला सामोरे जा. बाकी भिडायच्या गोष्टी नंतर करू. उद्धव ठाकरे हे एक नाव नाहीये, उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाराष्ट्राची अस्मिता आहे, अस्मिता. नाच करायचा. जे तुमच्या समोर झुकले, जे तुमच्या समोर वाकले, आपण नाही बोललो बरं का, कोण बोललो?
चकवा दानवे दाजी, रावसाहेब दानवे, आमच्याकडे चकवा म्हणतात त्यांना. माणूस लय चकवते. काय म्हणले? अहो म्हणले, हे नुसते झुकले नाही, झुकले, विकले, वाकले. त्याच्या पुढचं मी बोलत नाही, त्याच्या पुढे मी नाही बोलले. त्यांनी शहाणपण आपण कशाला काय बोलावं दादा? अरे आपण चांगल्याचे लेकरं, आपण कशाला काय बोलावं? मोदीजी काय म्हणालात तुम्ही कि हमारे साथ आइए उद्धव जी और आइए पवार जी. पवार साहब ने तो खैर सुबह ही कहा कि आने का सवाल ही नहीं आता, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जबाबदार पदाधिकारी म्हणून अगदी पक्षाच्या वतीने ठामपणे तुम्हाला सांगितलं पाहिजे, ठामपणे सांगितलं पाहिजे की मोदीजी, ज्यांनी या महाराष्ट्रातल्या मायमाउल्यांचा सन्मान केला नाही, या महाराष्ट्रातल्या आया बहिणींच्या बद्दल गलिच्छ भाषा वापरली, मग तो अब्दुल सत्तार असेल, तुमचा लाडका राम कदम असेल किंवा तुमचे चहेते अनेक नेते असतील, राहुल शेवाळे सकट सगळे. हा ती शिड्यावाला ना, हा शिड्या शिड्या, हा हा हा. मला तर त्यातलं काय कळतच नाही बाबा, मी कशाला बोलायचं तुकावाला, त्याच्यावर तर बोलतो, त्याच्यावर तर उद्या त्या त्या इलाक्यात जाऊन, त्या त्या इलाक्यात तिकडं जाऊन बोलायचं. दादा हो, का आम्ही ही भूमिका मांडतोय? या पक्षाची जबाबदार पदाधिकारी म्हणून सांगितलं पाहिजे, ज्यांनी महिलांचा अवमान केला, ज्यांनी शेतकऱ्यांचा तळतळाट घेतला, ज्यांनी शेतकरी आंदोलनामध्ये शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकले, ज्यांनी केजरीवाल, अनिल देशमुख किंवा संजय राऊत साहेबांसारख्या लोकांना कारागृहामध्ये टाकलं, ज्यांनी इथल्या बेरोजगार तरुणांचे जथ्थे वाढवले, ज्यांनी इथे कळवा असेल, घाटकोपर असेल, तिकडे नांदेडचं शासकीय रुग्णालय असेल किंवा संभाजीनगरचं घाटी असेल, इथे 30-30 पेक्षा एका रात्रीत मृत्यू घडवले, ज्यांनी न्याय मागायला गेलेल्या बारसुरी नदीतले आंदोलक असतील किंवा देहूचे वारकरी असतील किंवा अंतरवाली सराटीतला आमचा मराठा भाऊ असेल, यांच्यावर लाठी हल्ला केला. आणि ज्यांनी वंदनीय बाळासाहेबांचा पक्ष संपवण्याचा अत्यंत कुटील डाव रचला, मोदीजी, अशा भाजपासोबत आम्ही कधीही येणार नाही, नाही, नाही. दादा हो, लक्षात ठेवायचं, वो बुलाती है मगर इकडं इकडं, वो बुलाती है मगर यस जाने का नहीं. आणि या सगळ्यांच्या मध्ये अजून एक गोष्ट राजे हो, मी वारंवार सांगते आणि सगळीकडे सांगते, हे का असं करतायत बरं? का मोदींना हे सगळं सांगावं असं वाटतंय?